नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नुकतंच 2024-25 या वर्षासाठी महाज्योतीमार्फत ज्या परीक्षा घेतल्या गेल्या होत्या त्या परीक्षांचे निकाल जाहीर झालेले आहेत. वेगवेगळ्या परीक्षा महाज्योतीमार्फत दरवर्षी विद्यार्थ्यांना अर्थसहाय्य व्हावं, मागासवर्गीय विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून अर्थसहाय्य केलं जातं, जेणेकरून मागासवर्गीय विद्यार्थी स्पर्धेच्या युगामध्ये टिकून राहावे, त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात येता यावं, यासाठी ही योजना महाज्योती मागासवर्ग बहुजन कल्याण मंत्रालय यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्यामध्ये 2019पासून राबवली जाते मित्रांनो. तर MPSC, UPSC पूर्व कंबाईन ग्रुप बी आणि C, MBA CET, military भरती, SSC CGL, IBPS पूर्व परीक्षा प्रशिक्षण आणि MPSC engineering services अशा वेगवेगळ्या परीक्षांच्या अर्थसहाय्य, वेगवेगळ्या परीक्षा घेऊन त्या विद्यार्थ्यांना अर्थसहाय्य इथं महाज्योती ही योजना मिळवून देते मित्रांनो. तर पाहूयात आपण नेमके रिझल्टचे अपडेट काय काय आहेत, कोणकोणते रिझल्ट आलेले आहेत आणि ते रिझल्ट कसे पाहायचे. तर इथं दिसेल मित्रांनो तुम्हाला महाज्योतीमार्फत UPSC 2024-25 आणि MPSC state services 2024-25 हे निकाल इथं आलेले आहेत. कॅटेगरी वाईज इथं सगळे OBC, VJ, NT, NTC, NTD हे सर्व निकाल कॅटेगरी वाईज तुम्हाला इथं पाहायला मिळतील. इथं SBCचा पण निकाल तुम्हाला दिसेल. कॅटेगरी वाईज तुम्ही निकाल इथं पाहू शकता. त्याच्यानंतरनं खाली जर पाहिलं तर इंजिनिअरिंगचा सुद्धा निकाल प्रोव्हिजनली सिलेक्टेड कॅन्डिडेट म्हणून इथं आलेला दिसतो, इंजिनिअरिंग सर्व्हिसेस 2024-25. आणि या साईडला MPSC group B आणि C म्हणजेच कंबाईन कॅटेगरी वाईज निकाल महाज्योतीच्या संकेतस्थळावर अवेलेबल आहेत मित्रांनो. हे निकाल कसे पाहायचे, PDF कशी पाहायची हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. IBPSचा इथं बँकिंगचा निकाल पण इथं आलेला दाखवतो मित्रांनो, प्रोव्हिजनली सिलेक्टेड. त्याचबरोबर SSC CGL 2024-25 हा पण निकाल कॅटेगरी वाईज महाज्योतीच्या संकेतस्थळावर अवेलेबल केलेला आहे मित्रांनो. आपल्याला आणखी जर माहिती हवी असेल येणार किंवा या योजनेला काही कारणानिमित्त तुम्ही अप्लाय करू शकला नसाल तर तुम्हाला पुढच्या योजनेला कसं अप्लाय करायचं याचीसुद्धा अपडेट मिळत राहील. त्यासाठी आपल्याला महाज्योतीचे इथं नंबर दिसत आहेत, आपण हे दोन नंबर स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता मित्रांनो. हे नंबर जर तुम्ही सेव्ह केले, भविष्यात तुम्हाला काही प्रॉब्लेम आले किंवा तुमचं सिलेक्शन झालं, तुम्हाला stipend मिळायला प्रॉब्लेम आले तर तुम्ही या नंबरवरनं महाज्योतीला कॉल करून वेळोवेळी अपडेट घेऊ शकता. तर हा निकाल पाहायचा कसा, तर मित्रांनो तुम्ही ज्यावेळेस गुगल क्रोमला जाता, गुगल क्रोमला तुम्ही साइन इन केल्यानंतरनं फक्त तिथं महाज्योती रिझल्ट म्हणून जर तुम्ही टाकलं तर तुम्हाला सध्या जे आलेले निकाल आहेत हे वेगवेगळे निकाल त्या ठिकाणी तुम्हाला पाहता येतील मित्रांनो. तर अशाच वेगवेगळ्या अपडेटसाठी, नवीन नवीन योजनांच्या अपडेटसाठी आणि स्पर्धा परीक्षा संदर्भात माहिती जाणून घेत राहण्यासाठी आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चॅनल आवडला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो. लवकरच भेटू या पुढच्या पुढील अपडेटनंतर. तोपर्यंत धन्यवाद.